मी औरंगजेब फॅन क्लबचा संस्थापक असेल तर तुम्ही amit shah नाही, तुम्ही अब्दाली आहेत, अब्दाली आहात, अब्दाली.
माननीय उद्धव ठाकरेजींनी आरसा बघावा.
जे मध्ये येऊन गेले एक 8-10 दिवसापूर्वी, ज्याला मी बाजार बुणगा म्हटलं, नागपूरमध्ये येऊन गेले. कोण येऊन गेले? हा, काय त्यांचं दुर्दैव असं आहे, एक 2 महिन्यापूर्वी पुण्यात येऊन गेले. थोड्या दिवसांनी माझा नेमका पुण्यातच कार्यक्रम ठोकला तिकडे. तिकडे मला म्हणाले होते औरंगजेब फॅन क्लबचे संस्थापक uddhav thackeray. म्हटलं मी औरंगजेब फॅन क्लबचा संस्थापक असेन तर तुम्ही amit shah नाही, तुम्ही अब्दाली आहेत, अब्दाली आहात, अब्दाली, अहमद शाह अब्दाली. आणि 4 दिवसापूर्वी नागपुरात येऊन गेले, बंद दाराआड. काय उद्धव ठाकरेला संपवा, शरद पवारांना संपवा, त्यांचा पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, बूथ लेवलवरचे कार्यकर्ते फोडा. अहो अमित शहाजी, हे बंद दाराचे धंदे तुमचे सोडा. हिंमत असेल तर इकडे मैदानात या, शिवरायाच्या साक्षीने आम्हाला संपवण्याची भाषा करून दाखवा. जे मी नागपूरला, जे पुण्यात मी बोललो होतो की हे येतात बाजार बुणगे उपरे आणि छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राला गुलाम बनवण्याची भाषा करतात, शिवसेना संपवा. अरे संपून दाखवा, हिंमत असेल तर या, तुमच्या किती पिढ्या उतरतात ते बघतो मी. का शिवसेना संपवायची? आम्ही तर तुमच्याच बरोबर होतो. आज माझ्यासोबत सगळे काँग्रेसचे खासदार, काँग्रेसचा आमदार, माझे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे आहेत. पण आम्ही तुमच्यासोबत होतो ना भाजपच्या बरोबर. 25-30 वर्ष आम्ही हिंदुत्व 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 म्हणून तुमच्यासोबत राहिलो. मग हिंदुत्वधारी आम्ही असताना, हिंदुत्ववादी असताना असं 19 साली तर सोडा, 2014ला काय घडलं होतं की अचानक तुम्ही तुमचा तिकडे पंतप्रधान बसल्यानंतर एकनाथ खडसेंनी सांगितलेली गोष्ट आहे आणि खरी आहे, संध्याकाळी म्हणजे जेमतेम निवडणुकीला 15 दिवस असताना अचानक संध्याकाळी याच सुमारास किंवा 6-6:30चा सुमार असेल, एकनाथ खडसेंचा फोन आला. जागा वाटप अंतिम टप्प्यात आला होता, एक 2-5 जागा इकडे तिकडे राहिल्या होत्या, पण खडसेंचा फोन आला, उद्धवजी आता म्हणे बस झालं, आम्हाला नाही वाटत आता आपली युती पुढे टिकावी. म्हटलं काय झालं? म्हटलं 2-4 जागांचा प्रश्न संपून टाकू. नाही नाही बस म्हणे, मला आता वरनं सांगण्यात आलेलं आहे की आता आपली युती तुटली. युती तुटली, ठीक आहे. 15 दिवसात युती तोडून टाकल्यानंतर एकटी शिवसेना लढली आणि 63 जागा निवडून आल्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. 63.
माननीय उद्धव ठाकरेजींनी आरसा बघावा, कारण ज्या काश्मीरमध्ये 370 कलमामुळे काश्मीर भारतापासून दूर झालं होतं, ते 370 कलम रद्द करणारे मोदीजींसोबत amit shah आहेत. आज ज्या प्रकारे देशामध्ये सांस्कृतिक पुनरुत्थान पाहायला मिळतं, राम मंदिर असेल किंवा या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, हिंदू म्हणून आमची जी काही ओळख होती ती पुसण्याचा जो प्रयत्न झाला होता, 500 वर्षानंतर तो प्रयत्न मोडून काढणारे या ठिकाणी आमचे नेते आहेत. त्यामुळे त्यांना अशा प्रकारे त्यांचं संबोधन करणं म्हणजे मला असं वाटतं की एकदा आपला चेहरा हा आरशात पाहून घ्यावा.